विटा येथे आमदार गोपीचंद पडळकर यांची जत विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवड झाल्याबद्दल तसेच सातत्याने पाठपुरावा करून शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूर तालुक्यात मंजूर करून आणल्याबद्दल भव्य नागरी सत्कार समारंभ विटा येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमात उपस्थित नागरिकांना संबोधित करताना जनतेच्या विश्वासात पात्र राहण्याचा संकल्प आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला. अधिकाधिक सुविधा निर्माण करण्यासाठी तसेच सर्वसामान्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कार्यरत राहण्याचे आश्वासन दिले. या सोहळ्याला राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत, आमदार पृथ्वीराज देशमुख, ज्येष्ठ नेते रवींद्र आरळी यांच्यासह अनेक मान्यवर नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून प्रगतीच्या दिशेने उचललेल्या पावलांची प्रशंसा केली आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा सत्कार सोहळा उपस्थित नागरिकांच्या भरघोस प्रतिसादाने अत्यंत उत्साहात पार पडला. भविष्यातही जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहण्याचा निर्धार यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला. Prashant Kamble, Agrani News, Vita.